आणि कसं आहे, आपलं जर तोंड किंवा आपलं जीभ जर व्यवस्थित असेल तर माणूस आपोआप जोडला जातो. प्रामाणिकपणे धंदा केल्याच्या नंतर समोरचा माणूस नक्कीच खुश होतो आणि माणूस खुश झाल्याच्या नंतर तो पैसे कधीच ठेवत नाही. catering हा व्यवसाय करताना पहिली गोष्ट की आपण जो क्षेत्र निवडलं आहे त्या क्षेत्रामधलं काहीतरी माहिती असणं गरजेचं आहे. त्या क्षेत्रामधली पूर्णपणे माहिती असणं गरजेचं आहे. आणि सुरुवातीला या क्षेत्रामध्ये उतरण्याचं हे म्हणजे असं आहे की माझा एक मित्र आहे, तो ॲज अ 5 स्टार हॉटेलला शेफ म्हणून कामाला होता. तो आणि मित्र खूप एक जवळचे, सकाळ संध्याकाळ उठणं बसणं चालू होतं. त्यावेळेला तो जॉब करायचा. त्यावेळेला असं आमच्या मनात आलं की आपण बाहेरच्या आउटडोअर सर्व्हिस किंवा catering करायचं का? मग आम्ही ठरवलं ठीक आहे करूया, साईड बाय साईड आपण तो catering व्यवसाय करायचा आम्ही ठरवला. आता कसं आहे की त्याच्याकडं ते प्रोफाईल आहे, त्या तो काही करू शकतो, त्याच्यामुळे मला ती भीती नव्हती की बाबा मी ह्या ह्याच्यामध्ये पडल्यानंतर मला काहीतरी अडचण येईल. कारण का मला माहिती आहे जो 5 स्टार हॉटेलला काम करतो ॲज अ शेफ म्हणून, तर तो जेवणाबद्दल त्याची गॅरंटी आहे किंवा प्रत्येक फंक्शनला मला कोणाला आज या कामासाठी दुसऱ्याला पकड, त्या कामासाठी दुसऱ्याला पकड, अशी मला काही गरज नाही आहे. त्याच्यामुळे मला असं वाटलं की याच्यात आपण उतरल्यानंतर आपल्याला खरोखरच आपण करू शकतो याच्यामध्ये. आता बघायला गेलं तर catering व्यवसाय करताना सगळ्यात महत्त्व खूप अडचणी पण असतात आणि त्याच्यामध्ये खूप जबाबदारी पण असते. सुरुवातच आमची अशी झाली होती की मला वाटतं 2008, 9, 10च्या दरम्यान त्याचं catering चं म्हणजे शिक्षण पूर्ण होऊन तो जॉबला लागला होता आणि त्यावेळेला त्याने सुरुवात केली. मला बोलला की आपण करूया. आम्ही दोघांनी सुरुवात केली. मला वाटतं सुरुवातीला 70 रुपये पर प्लेट अशी आपण जेवणाची सुरुवात केली. आता कसं आहे, क्वालिटी देणं, पण ते क्वालिटी देताना कसं आहे की एखादं समजा भाजी असेल, त्या भाजीमध्ये तूप किती जातं, तेल किती जातं, मसाला किती जातं, हे परफेक्ट जर माहिती असेल तर ते जेवण सुंदरच होतं किंवा ती भाजी किंवा काही सुंदरच होतं. आणि तिथून जी सुरुवात झाली त्या ह्याच्यामध्ये मला वाटतं आत्तापर्यंत खूप चांगलं सक्सेस आम्हाला मिळालं आहे. पहिली ऑर्डर मी सांगतो की डोंबिवलीमध्येच, जुनी डोंबिवलीमध्ये आमचे एक ओळखीचे होते, त्यांच्याकडे त्यांनी सांगितलं की अरे तुम्ही करू शकता का? मग करू शकतो, ठीक आहे. करायला म्हटल्याच्या नंतर सुरुवात झाली आमची भांडी गोळा करण्यापासून. एक एक वस्तू गोळा करणं, भांडी गोळा करणं, मग त्या भाज्या किंवा तो जो काही मेनू असेल त्याला काय काय लागतं, किती चमचे लागतात, किती टोप लागतात, किती डाव लागतात, ह्या सगळ्या गोष्टींची सुरुवात. मग ते जमा करणं. बरं, जिथे आपल्याला बनवायचं आहे मग तिथे बनवल्याच्या नंतर तिथली साफसफाई आहे की नाही, तिथली व्यवस्था कशी आहे, हे सगळं बघताना ती सुरुवात आमची तिथून झालेली आहे. आणि त्याला खूपच म्हणजे म्हणतात ना की प्रत्येक गोष्ट जमा करताना खूप अडचणी यायच्या. कसं आहे की सगळ्यात माणसं गोळा करताना सुरुवातीला काही गोष्टी अडचणी आल्या, पण ज्या वेळेला सुरुवात केली त्यावेळेला कसं होतं, लोकांना पण काम मिळणं गरजेचं आहे. जर मी क्वालिटी देतोय, माझ्याकडे काम क्वालिटी दिल्यामुळे वाढत जातं आणि काम वाढल्यामुळे साहजिकच समोरचा कारागीर किंवा कामगार, अरे यांच्याकडे काम जरा जास्त आहे, त्यामुळे आपण, आणि कसं आहे, आपलं जर तोंड किंवा आपलं जीभ जर व्यवस्थित असेल तर माणूस आपोआप जोडला जातो. की त्याची हे असं आहे की आपल्याकडे सुरुवातीला मला वाटतं 2013ला माझ्याकडे 3 हॉल होते catering as a catering monopoly म्हणून. सुरुवातीला या क्षेत्रामध्ये खूप कमी हे होतं, म्हणजे लोकं होती किंवा कमी हॉल होते, त्याच्यामुळे कसं त्यावेळेला धंदा व्यवस्थित चालायचा. आता कसं झालं आहे की प्रत्येक हॉल भरपूर झाले आहेत, लोकांना थोडंसं त्याच्या बाबतीत हे झालेलं आहे, समज जास्त आलेली आहे किंवा लोकं भरपूरशी व्यवसायात उतरलेत, त्याच्यामुळे कॉम्पिटिशन निर्माण झालं आहे. आणि कॉम्पिटिशनमुळे काही यांचे हॉलची भाडं किंवा बाकीचा GST प्रकार हा असा वाढल्यामुळे आम्ही जर धंदा नसेल तर वाढवण्यात काय, कारण का आमची कॅपॅसिटी आम्ही सुरुवातीलाच ठरवली होती की डोंबिवलीमध्ये 5 ठिकाणी आपण व्यवसाय करू शकतो, तेवढी आपली कॅपॅसिटी होती, तेवढं आपण मॅनेज करू शकलो असतो. पण तुम्ही जसं म्हणालात की तुम्ही कसं आहे, आता जसं मी या क्षेत्रामध्ये आहे तसाच मी 1994 पासून राजकीय क्षेत्रामध्ये पण आहे. त्या ह्याच्या राजकीय क्षेत्रामध्ये असताना कसं आहे की लोकांशी कसं बोललं जातं, लोकांना कसं हँडल केलं जातं. आता तुमच्या प्रश्नाच्या याच्याप्रमाणे जर म्हटलं तर कसं, ज्यांच्याकडे पैसा आहे तो पण बसलेला असतो, ज्याच्याकडे पैसा खर्च करण्या इतपत आहे तो पण बसलेला असतो, जो बाहेरून कर्जबाजारी करून काम करणार आहे तो पण बसलेला असतो. आता या तिन्ही प्रकारच्या ह्याच्यामध्ये तिन्ही प्रकारचे हँडल करण्याचं काम म्हणजे हा व्यवसाय म्हणजे समोरची बसलेली पार्टी त्यांना अटेंड करण्याचं काम फक्त मी एकटाच करतो. कारण का मला माहिती आहे की समोर आलेल्या माणसाशी आपण कसं बोललं पाहिजे, कसं वागलं पाहिजे, त्याची परिस्थिती काय, आर्थिक परिस्थिती काय आहे. या गोष्टीतून आम्ही जेव्हा बसतो किंवा मी समोर बसतो त्यावेळेला असे कित्येक कामं आहेत किंवा कित्येक लग्न आहेत किंवा कित्येक मला वाटतं कार्यक्रम आहेत की त्यांच्या परिस्थितीनुसार सुद्धा बसवून दिलेले आहेत. काय ठीक आहे काका, तुमचं मुलीचं लग्न आहे, ठीक आहे, तुमचं परिस्थिती अशी आहे तर तुम्ही पैसे आत्ता नाही खर्च करू शकत किंवा मला 8 दिवस उशिरा होईल, ठीक आहे. माझा आत्तापर्यंतच्या 15 वर्षाच्या व्यवसायाच्या अनुभवामध्ये असे मी बऱ्याच ठिकाणी पैसे नंतर घेतलेले आहेत, काही वेळाने घेतले आहेत, पण माझा एकही रुपया बुडालेला नाही. कारण का प्रामाणिकपणे धंदा केल्याच्या नंतर समोरचा माणूस नक्कीच खुश होतो आणि माणूस न खुश झाल्याच्या नंतर तो पैसे कधीच ठेवत नाही. एका ठिकाणी आम्ही म्हणजे एका ठिकाणी आम्ही व्यवसाय करतो, त्या ठिकाणी काही म्हणजे प्रॉब्लेम्स असायचे. म्हणजे कसं आहे, लाईट गेली तर मग तिथे जनरेटरची व्यवस्था नाही.
जनरेटर नसला तर तो बाहेरून हायर करायला लागायचा. पार्टीला सांगितलेलं असतं की जनरेटर आहे, मग लाईट का मुवमेंटला म्हणजे अगदी अक्षता पडायच्या टायमाला सुद्धा लाईट गेलेली आहे. ती गोष्ट चॅलेंजिंग. मग आत्ता कसं टॅकल करायचं, आत्ता यांना कसं आपण हे करायचं, मग त्या गोष्टी वेळेला मग फटाफट इकडे कॉल कर, तिकडे कॉल कर, असं करून एक तासाभराच्या अंतरामध्ये जनरेटर हायर करून जनरेटर लावणं एका तासात. कारण का शेवटी ज्याचा कार्यक्रम आहे त्याला ती लाईट्स महत्त्वाची असते, तो फंक्शनचा तो वेळ महत्त्वाची असते, त्याच्यामुळे त्या ठिकाणी ती लाईट असणं गरजेचं होतं. आणि हीच चॅलेंजिंग जास्त, बाकी चॅलेंजिंगला आम्ही सहज पार करायचो, काही विषय नाही त्याच्यात. कसं आहे की हा व्यवसाय करताना पहिली गोष्ट म्हणजे तुम्ही काळजी कोणत्या गोष्टींची घ्यायची. पहिली गोष्ट हायजीनची, स्वच्छता आणि फूड क्वालिटी. आज आपल्यापैकी कुठलाही माणूस असू देत, मध्यमवर्गीय असू देत, गरीब असू देत किंवा श्रीमंत असू देत, त्यांना फूड क्वालिटी सगळ्यात महत्त्वाची असते. ती जर तुम्ही दिलात, भले त्यावेळेला लोकांना समजायला थोडासा वेळ जाईल, पण ती नक्की समजेल. ज्यावेळेला समजेल त्यावेळेला तुम्हाला व्यवसाय करायला वेळ नसेल. कारण का माझी आत्ता अशी परिस्थिती आहे की हॉलचं ठीक आहे, लोकांना जागा आवडत नाही, लोकांना हॉल कमी पडतो, जागा कमी पडते, हे जरी ते नकारात्मक असलं तरीसुद्धा ज्या वेळेला त्याच्या घरचा कार्यक्रम असतो तर त्या घरच्या कार्यक्रमाला तो 200% गॅरंटेड आपल्याला ऑर्डर देतो. आणि हा व्यवसाय असाच आहे की ज्या वेळेला तुम्ही घरापर्यंत पोचता, त्या घरातल्या प्रत्येक फंक्शनला तुमचं जेवण जातं, 8, 10, 15, 20 माणसं जेव्हा जेवतात तेव्हा अरे का जेवण छान होतं, कुठून आणलं, आणि अशीच आपली आत्ता नाव झालेलं आहे. आणि आत्ता लोकांना कोणीही पैसा विचारत नाही, फक्त विचारतात माझं एवढं एवढं काम आहे, एवढं एवढं माणसांचं जेवण बनवायचं आहे, मला पाहिजे, याच्यावरच आपला व्यवसाय चालू आहे. कोविडच्या नंतर परिणाम झाला म्हणजे तेवढ्यापुरता एक म्हणजे मला वाटतं कोविड संपल्याच्या नंतर एक वर्षापुरता परिणाम झाला. लोकांना थोडीशी सवय लागली होती की 100 माणसांमध्ये आटपायचं, 150 माणसांमध्ये आटपायचं, पण आता तसा प्रकार राहिलाच नाही आहे. आता लोकं 500, 600, 1000, म्हणजे आत्ता मला वाटतं या सीझनमध्ये मला वाटतं असे 3-4 लोकं येऊन गेले की आमचे 600 माणसं आहेत, आमचे 800, पण आमची कॅपॅसिटी जर 300-350ची असेल तर मी 600-700चं फंक्शन कसं करू शकतो. त्याच्याने लोकांना आता त्याचं काही नाही, लोकं का म्हणजे मोठ्या प्रमाणात कार्यक्रम करतात आणि चालू आहे. फक्त एवढंच आहे की त्याच्यानंतर म्हणजे कोविडच्या नंतर स्पर्धा खूप वाढली. स्पर्धेमध्ये भरपूरसे हॉल झालेले आहेत. काही लोकांना आता कसं झालं आहे की काही ठिकाणी काही लोकं, नेमकीच लोकं अशी आहेत की जी झगमटाट असं म्हटलं जातं की छान सुंदर इकडे तिकडे, तेवढं त्यांना जास्त लागतं. बाकीचं चालतंय, अशा प्रकारची पण लोकं आपल्याला भेटतात. त्या काळामध्ये असं झालं होतं की जी आमच्याकडे जी आम्ही माणसं आहेत ते ॲक्च्युली कसं आहे की आम्ही ती माणसं कामगार म्हणून आम्ही कधीच माणसं त्यांना कधीच आम्ही हे केलं नाही, तर आपला मित्र म्हणून की आपली माणसं म्हणून आम्ही ती जोपासलेली आहेत. त्याच्यामुळे काय होतं की त्या माणसाला सांगितलं ना की अरे असं काम आहे, तो तो माणूस काही विचार करत नाही, तो कशाही पर्यंत. म्हणजे ॲज उदाहरण म्हणून म्हटलं तर कोविडच्या काळामध्ये ट्रेन जेव्हा चालू नव्हत्या आणि जेव्हा 50-100 माणसांची ज्या वेळेला आपल्याला परमिशन्स होती त्यावेळेला लग्न लावण्यासाठी गुरुजी असायचे. ते गुरुजी आमचे ॲक्च्युली त्या हॉलचे जे गुरुजी होते ते नालासोपारा किंवा नायगाव या दोन ठिकाणावरून जोगेश्वरीवरून यायचे. पण त्या कामासाठी ती व्यक्ती त्याला आम्ही द्यायचो किती आणि त्याच्यापेक्षा तो खर्च करायचा. म्हणजे जोगेश्वरीवरून रिक्षा करून तो व्यक्ती म्हणजे ते भटजी ते गुरुजी सकाळी 7 वाजता डोंबिवलीत पोहोचायचे. किंवा आम्ही सांगायचो की सकाळी जर तुम्हाला वेळ मिळत नसेल किंवा काही अडचण आली त्यापेक्षा तुम्ही रात्री या, रात्री राहण्याची खाण्याची व्यवस्था मी करतो, तुम्ही तिथे राहायला. आमचं एकच होतं की आम्ही पार्टीला किंवा कुठल्याही गेस्टला आम्ही सांगितलेलं असतं की भटजी आमचे सकाळी 7 वाजता हजर राहतील. आम्ही ते भटजी 7 वाजता हजर राहायचे. म्हणजे एवढा माणूस भले त्याला 2000 मिळायचे पण 1500 रुपये ते रिक्षाला खर्च करून यायचे. मग ती माणसं जोडल्याशिवाय तसं नाहीच होत. त्यामुळे आणि समजा catering करणारी माणसं असतील, ती catering करणारी माणसं ही अशीच की सुरुवातीला फक्त कसं झालं की कोविडच्या काळामध्ये ज्या वेळेला शासनाने सांगितलं की आर्टिफिशियल हे आपलं चाचण्या तुमच्या करून या, त्यावेळेला नाही लोकं यायचे, कारण चाचण्या करायच्या आणि फुकटचं म्हणजे हे यायचे, म्हणजे पॉझिटिव्ह रिपोर्ट यायचे, त्या भीतीने लोकं यायची नाही. त्यावेळेला आम्ही खरोखरच फंक्शन घेतलीच नाहीत, कारण का जर माणसंच नसतील तर काम कोणाच्या जीवावर करायचं. पण त्याच्यानंतर हळूहळू जेव्हा सुधारत गेलो त्यावेळेला ती लोकं यायला लागली, ती लोकं यायची कामं करून व्यवस्थित, म्हणजे सगळ्या सूचना, सगळं शासनाचे सगळे पालन क्लिअर करूनच कामं करायची.